नमस्कार, मी श्रीनिवास कदम पाटील. Baramati Zatka मध्ये आपले सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील हे इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावर असताना अचानक त्यांनी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची भेट घेतल्याने आणि तसा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर, कारण विजयसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या संपर्कात आहेत आणि हर्षवर्धन पाटील यांना भेटल्यामुळं याचा राजकीय अर्थ वितर्क चर्चेला उधाण आलेलं होतं. आम्ही थेट हर्षवर्धन पाटील यांच्याशी संपर्क साधला आणि हर्षवर्धन पाटील काय म्हणतात हे आपण त्यांच्या प्रत्यक्ष तोंडूनच ऐकूया.
आज सकाळी विजयदादा हे लाखेवाडीला चालले होते, ते अचानकपणे माझ्याकडे घरी आले, दोन मिनिटं भेटले. कुठलीही गुप्त बैठक नाही, काय नाही, कारण ते लाखेवाडीला काय कार्यक्रमात आले होते, त्यामुळे त्यात कुठलं तथ्य नाही. त्याच्यानंतर हा मेळावा झालेला आहे. म्हणून आघाडीचं काम करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी केलेला आहे आणि त्या संदर्भातला खुलासा पण मी केला. प्रत्येक.